आजचा आपण डोसा अतिशय मस्त, हलका फुलका, जाळीदार, मऊ लुसलुशीत तसेच वरून कुरकुरीत असणारा तयार करणार आहोत. या डोस्याचं टेक्स्चर बघा, मस्त असं जाळीदार आलं आहे, एकसारखा रंग आला आहे आणि बघाल तर बघा इथे अगदी छान मौसूत आहे, तर वरून मस्त असा कुरकुरीत असा हा आपला डोसा तयार होतो. हा डोसा तयार करण्यासाठी साहित्याचं अचूक प्रमाण कसं घ्यायचं, एकसारखा रंग येण्यासाठी काय करायचं, बरोबरीने ही डोशाची भाजी, चटणी या सगळ्या कृती साऊथ इंडियन पद्धतीने कशा तयार करतात हे आज आपण पाहणार आहोत. नमस्कार, मी प्रिया, तुमच्या सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत. सर्वप्रथम आपण डाळ आणि तांदळाचं अचूक प्रमाण काय घ्यायचं हे पाहतोय. एखादी घरातील वाटी कुठलीही तुम्ही घेऊ शकता, ग्लास, पेला, ज्या प्रमाणात तुम्हाला डोसे करायचे आहेत त्या अंदाजाने वाटीचा आकार घ्या. इथे मी हे साधे जुने आणि जाडे जे आपण भाकरीसाठी तांदूळ वापरतो तेच घेतलेले आहेत, बरोबर चार वाट्या घेतलेले आहेत. आता त्याच वाटीने बरोबर पाव वाटी इतकी ही चण्याची डाळ घ्यायची आहे, याच्याने खमंगपणा आणि रंग सुरेख येतो. आणि अर्धी वाटी जाडे पोहे घालायचे, याच्याने डोसे ना अगदी मस्त हलके असे तयार होतात. आता एक वाटी याच वाटीने एक वाटी ही उडदाची डाळ घेतलेली आहे. आता या उडदाच्या डाळीमध्ये एक चमचा इतके हे मेथी दाणे घालून घ्यायचे आहेत आणि उडदाची डाळ आणि तांदूळ हे आपल्याला चांगलं स्वच्छ असं धुवून घ्यायचं आहे. यामध्ये बरंच पाणी घालायचं आणि उडदाची डाळ मात्र फक्त इथे महत्त्वाचं सांगेन की एकदाच धुवायची आहे. आता या डाळीत बघा तुम्हाला हे असे काळे कण दिसत असतील, तर माझ्याकडून ना थोडंसं काळी मिरीचे जी सालं होती ती मेथी दाण्यामध्ये मिसळली गेली होती, त्यामुळे ना हे असं साल वर आलेलं आहे. एकदाच डाळ धुवायची हे मात्र अगदी आवर्जून लक्षात ठेवा आणि ते एकदाच का धुवायची याचं कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन. आणि तांदूळ मात्र एक तीन ते चार पाण्यामध्ये धुवून घ्यायचे. आता मी डाळ तांदूळ स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. डाळीमध्ये सुद्धा पुरेसं पाणी घालायचं, म्हणजे डाळ बुडून साधारण दोन ते तीन इंच पाणी आलं पाहिजे आणि तांदूळ सुद्धा व्यवस्थित बुडतील एवढं भिजत घालून मग आपल्याला हे चार तास असेच भिजायला ठेवायचे. चार तासानंतर डाळीतलं पाणी हे आपल्याला एका भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे आणि डाळ आणि तांदूळ वाटताना या पाण्याचाच वापर करायचा आहे. आता हे डाळ भिजवलेलंच पाणी मी हे डाळ वाटण्यासाठी वापरलेलं आहे आणि तांदूळ वाटण्यासाठी सुद्धा हेच पाणी आपल्याला वाटायचं वापरायचं आहे. आता डाळ बघा अगदी एक वाटी होती पण किती मस्त भरपूर अशी मस्त फाईन वाटली आणि फ्लफी अशी तयार झालेली आहे. ही डाळ मी एका भांड्यामध्ये काढून घेतली. बघा अगदी मस्त क्रीम फेटाविना केकवरचं जसं क्रीम असतं तशा टाईप हे इतकं फोमी असं तयार झालेलं आहे. आता आपण तांदूळ वाटतोय, तर तांदूळ सुद्धा त्याच रगड्यामध्ये वाटून घ्या किंवा मिक्सरमध्ये वाटले तरीही चालेल. फक्त तांदूळ वाटताना फाईन न वाटता थोडेसे किंचित रवाळ असं वाटून घ्यायचं आहे आणि हे सुद्धा या डाळीच्या मिश्रणामध्ये काढून घ्यायचं आहे.
आता आपल्याला हे चांगलं दोन्हीही साहित्य चांगले फेटून घ्यायचे आहेत. तर हाताने फेटा किंवा विस्कर घ्या, चमचा घ्या, पण विस्करने ना अगदी व्यवस्थित फेटलं जातं. हे मिश्रण आता आपलं बनवून तयार झालेलं आहे. हे ना मिश्रण बरंच जास्त आहे, आपल्याला फर्मेंटेशनसाठी सुद्धा जागा हवी आहे, म्हणून मी यातलं काही मिश्रण असं छोट्या भांड्यामध्ये काढून घेते किंवा यापेक्षा मोठं पातेलं घेतलं तरीही चालेल. पातेल्याच्या अर्ध्यापर्यंत पीठ आलं पाहिजे, म्हणजे फर्मेंटेशन होऊन पातेलं पूर्ण भरतं. आता हे दहा ते बारा तास असंच बाजूला ठेवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी सगळ्यात पहिले आपल्याला मसाला डोस्याची भाजी असते ती करून घ्यायची आहे. त्याकरता इथे मी तेल कढईत गरम करून घेतलं. अर्धा चमचा मोहरी, अर्धा चमचा जिरे घालून घेतले. जिरे मोहरी छान फुलली की अर्धा चमचा उडदाची डाळ घालून घ्यायची. त्यानंतर एक चमचा डाळवं घालायचं, पाव चमचा मेथीचे दाणे घालून घ्यायचे, त्याचबरोबर पाव चमचा हिंग घालायचा आहे. त्यानंतर यामध्ये जर तुमच्याकडे कढीपत्त्याची पानं असतील तर आवर्जून घाला. थोडीशी कढीपत्त्याची पानं घातली आणि मग बारीक चिरलेली मिरची आणि उभा पातळ चिरलेला कांदा यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता हा कांदा आपल्याला चांगला असा परतून घ्यायचा आहे. कांद्याचा रंग बदलला नाही पाहिजे, पण कांदा छान असा ट्रान्सपरंट झाला पाहिजे किंवा मऊ झाला पाहिजे. कांदा पटकन परतला जावा किंवा मऊ व्हावा याकरता आपण यामध्ये चवीपुरतं मीठ घालणार आहोत. म्हणजे भाजीसाठी जेवढं मीठ लागणार तेवढं सगळंच आता मी या स्टेजला घातलं. त्यानंतर अर्धा चमचा हळद सुद्धा घालून घेतलेली आहे आणि मग आता हे चांगलं असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. काही जण यामध्ये टोमॅटो घालत नाहीत आणि लिंबाचा रस पिळतात, पण मी इथे थोडासा टोमॅटो घालणार आहे, कारण आमच्याकडे टोमॅटो घातलेली भाजी खूप आवडते. तुम्ही एकदा तरी या पद्धतीने हवं तर करून पहा. अगदी बारीक चिरलेला छोट्या आकाराचा टोमॅटो घालायचा. आपण मीठ आधीच घातलेला आहे त्यामुळे टोमॅटो पटकन शिजतो. टोमॅटो बघा अगदी छान मऊसूत शिजला की मग यामध्ये फोडणीमध्येच आपल्याला थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. कोथिंबीर अशी फोडणीत घातली ना की तिचा स्वाद आणखीन छान येतो, त्यामुळे कायम लक्षात ठेवा थोडीशी तरी कोथिंबीर अशी फोडणीमध्ये घालून घ्यायची आहे. हे एकदा चांगलं असं परतून घेतलं की मग मी मध्यम आकाराचे सहा बटाटे उकडून आणि मग ते असे थोडेसे कुस्करून घेतलेले आहेत. जर तुम्हाला छोट्या छोट्या फोडी करायच्या असतील तरीही चालेल, पण तुम्हाला एक लक्षात आलं असेल तर पहा, नेहमी मसाला डोस्याची जी भाजी असते ना तिचे बटाटे असे फोडींच्या स्वरूपात नसतात, तर अगदी असे कुस्करलेले असतात. त्यामुळे असे कुस्करलं की मग आपल्या बटाट्याच्या भाजीला एकदम साऊथ इंडियन जशी भाजी असते ना तसंच टेक्स्चर येतं. बघा काय मस्त आत्ताच किती छान ही भाजी दिसत आहे. अगदी जर बटाटे कोरडे वाटत असेल तर थोडंसं पाणी घातलं आणि मग एकदा परतून घ्यायचं. पुन्हा आपल्याला झाकण ठेवून मंद आचेवर फक्त मिनिट दीड मिनिटाची वाफ घ्यायची आहे. म्हणजे जे आपण मसाले सगळे घातलेले आहेत ते सगळे या बटाट्यांमध्ये मुरले जातात. आता मी गॅस बंद केला आणि त्यानंतर यावर बारीक चिरलेली कोथिंबीर घातली. आपली ही मसाला डोस्याची भाजी तयार झाली आहे. तोवर आपण म्हैसूर मसाल्याची जी चटणी असते ना ती बनवणार आहोत.
त्याकरता मी दोन चमचे तेल गरम केलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की मग यामध्ये एक टेबलस्पून इतकी ही चण्याची डाळ घालायची आहे. ही डाळ मी स्वच्छ एखाद्या ओलसर कापडाने पुसून घेतलेली आहे. ही डाळ सुद्धा चांगली मिनिट दोन मिनिट अशी परतून घ्यायची तेलामध्ये, म्हणजे छान खमंग चटणी तयार होते. त्यानंतर एक टेबलस्पून इतकं उडीद डाळ घातलेली आहे. ही सुद्धा स्वच्छ धुवून पुसून घेतलेली आहे आणि हे सुद्धा आपल्याला चांगली अशी परतून घ्यायची आहे. दोन्हीही प्रकारच्या डाळी चांगल्या परतून घेतल्या की चटणी छान खमंग होते. आता यामध्ये सुक्या लाल मिरच्या घालायच्या आहेत. या मी बेडगी मिरच्या घेतलेल्या आहेत. या मिरच्या थोड्याशा अशा तोडून घालायच्या की जेणेकरून त्या तेलामध्ये ना व्यवस्थित आपल्याला परतता येतात. मी इथे ह्या मिरच्या भिजवल्या नाहीयेत, पण जर तुम्ही भिजवून घातल्यात ना तरीही चालेल. आणि मिरच्या सुद्धा आपल्याला या फोडणीमध्ये चांगल्या परतून घ्यायच्या. त्यानंतर यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा उभा पातळ चिरून घालायचा, चार ते पाच लसणाच्या पाकळ्या आणि दहा ते पंधरा ओल्या खोबऱ्याचे तुकडे घालून घ्यायचे आहेत आणि हे चांगलं आपल्याला परतून घ्यायचं आहे. साधारण कांदा ना अगदी छान मऊसूत शिजेपर्यंत परतायचा आहे. कांदा बघा अगदी मऊ शिजला गेला आहे की मग यामध्ये आपल्याला थोडंसं ना पाणी घालायचं आहे. पाणी घालून हे सगळं मिश्रण आपल्याला शिजवून घ्यायचंय. आपण या मिरच्या भिजायला घातल्या नव्हत्या आणि जर त्या तशाच वाटल्या तर मग त्या अगदी बारीक होत नाही, पण शिजल्यानंतर छान बारीक होतील म्हणून हे आपण यामध्ये पाणी घालून शिजवणार आहोत. अर्धा चमचा हळद, पाव चमचा हिंग घालून घेतलेला आहे आणि या नुसत्या मिरच्यांनी ना चटणीला छान लालबुंद रंग येत नाही म्हणून काश्मीरी मिरचीचा लाल तिखट एक चमचा इथे घातलेला आहे. चवीपुरतं मीठ घालायचं आहे. त्याचबरोबर काही कढीपत्त्याची पानं घालायची. कढीपत्त्याशिवाय साऊथ इंडियन पदार्थ तर होतच नाही, त्यामुळे थोडी तरी कढीपत्त्याची पानं घाला, याचा स्वाद खूप छान येतो. आता झाकण ठेवायचं आणि साधारण मिनिट दोन मिनिट हे अगदी मंद आचेवर आपल्याला चांगलं असं शिजवून घ्यायचं आहे. मिश्रण आपलं चांगलं शिजलं आहे बघा. यातल्या या ज्या आपण मिरच्या आहेत ना त्या अशा छान मऊ झाल्या पाहिजेत, म्हणजे त्या मिक्सरमध्ये अगदी व्यवस्थित वाटता येतात. आता मी गॅस बंद केला. गॅस बंद केला की मग थोडीसं आपल्याला चिंच घालायची, याच्याने चटणीला छान आंबट तिखट अशी चव येते. आता हे सगळं मिश्रण गार होऊ द्यायचं. गार झालं की मग आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून अगदी चांगली बारीक अशी चटणी वाटून घेणार आहोत. बघा आपली ही म्हैसूर मसाल्याची चटणी बनवून तयार झालेली आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. डोस्याचं पीठ छान असं झाकणाला लागेपर्यंत फर्मेंट झालं होतं. यामध्ये चवीपुरतं मीठ घातलं आणि बरोबरीने डोस्याला छान असा सुंदर सोनेरी रंग येण्यासाठी दोन चमचे साखर घातली आणि या पिठाची जाळी मोडू न देता हलक्या हाताने हे एकदा चांगलं असं मिसळून घेतलं. आपलं हे डोशाचं पीठ तयार आहे. आता आपण डोसे तयार करायला घेऊ. इथे मी तव्याला तेल लावलं आणि मोठ्या आचेवर तवा चांगला कडकडीत गरम करून घेतला. आता मात्र गॅसची आच लहान करायची, तव्याचं टेम्परेचर थोडंसं कमी करून घ्यायचं असं पाणी मारून शिंपडून घेतलं आणि तवा पुसून घेतला. त्यानंतर हे मिश्रण असं घालून तव्यावर गोल गोल फिरवायचं आहे. तुम्ही फक्त एक लक्षात आलं असेल तुम्हाला तर बघा, मी मिश्रण ना थोडंसं जाड पातळ जाड पातळ असं पसरवलं आहे, कारण आजचे डोसे हे आपण बेन्ने डोसे करणार आहोत. आता हे वरचं मिश्रण थोडंसं सुकल्यासारखं झालं की याला ना बटर लावायचं. बेन्ने म्हणजे काय तर बटर किंवा लोणी. कानडी भाषेमध्ये लोण्याला किंवा बटरला बेन्ने म्हणतात. आता हे बटर लावलं की या डोश्याची चव खूप छान येते. आणि खालून बघा थोडासा सोनेरीचा रंग आला की मग लगेच हे डोसे काढून घ्यायचे. हे डोसे आहेत ना मस्त असे आतून ना असे छान जाळीदार स्पंजी होतात, तर वरून ना मस्त असे कुरकुरीत आपले हे डोसे तयार होतात. बघा या डोस्याचा ना मी तुम्हाला आवाज दाखवते. या आवाजावरून तुम्हाला लक्षात आलं असेल की अतिशय कुरकुरीत असे डोसे तयार होतात. आता दुसरा डोसा करण्या अगोदर आपल्याला तव्याला तेल वगैरे लावण्याची गरज नाही, फक्त पाणी घालून आहे ना थोडंसं तव्याचं टेम्परेचर कमी करायचं, म्हणजे आपल्याला एकसारखा डोसा व्यवस्थित पसरवता येतो. तवा जर खूप गरम असेल ना तर डोसा व्यवस्थित आपल्याला पसरवता येत नाही. आणि पेपर डोस्याप्रमाणे हे डोसे अगदी पातळ न करता किंचित जाडसर, आणि बघा कुठे जाड मिश्रण तर कुठे पातळ मिश्रण असं आपल्याला ना लेअर करायचे आहेत. म्हणजे जिथे जाड मिश्रण राहिले तिथे छान स्पंजी टेक्स्चर येतं. आता यावर थोडंसं बटर लावून घ्यायचं. मी इथे अमूल बटरचा वापर केलेला आहे, पण जर तुमच्याकडे अमूल बटर ऐवजी जर आपलं घरचं ताजं लोणी असेल ना तर ते वापरलं तरीही चालेल. तुम्हाला कर्नाटकी दावणगिरी लोणी स्पंज डोसा जरी करायचा असेल ना तर तो आणखीन छान होतो आणि तो यापेक्षा आणखीन थोडासा ना जाडसर तयार केला जातो की जेणेकरून त्याला स्पंज सारखं असं टेक्स्चर येतं. आता तवा आपला सगळीकडे असा छान हलवून घ्यायचा आहे की जेणेकरून काय होतं सगळ्या बाजूने एकसारखा मस्त असा सोनेरीचा रंग येतो. बघा छान असं जाळीदार आपलं या डोशाचा टेक्स्चर आलेला आहे. हे असे डोसे तुम्ही एकदा तरी करून पहा. आणि एकसारखा रंग येण्यासाठी तेल किंवा तूप, बटर असं जरी तुम्ही सोडलं ना तर डोस्याला छान अशी टेस्ट येते आणि रंग सुद्धा सुरेख येतो. आता खालून असा सोनेरीचा रंग आला की मग हा डोसा आपल्याला असा काढून घ्यायचा आहे. बघा, आणि गॅस ना नेहमी मध्यम आचेवर ठेवायचा, मध्यम ते मोठा ठेवायचा, म्हणजे छान असा कुरकुरीत डोसा आपला तयार होतो. मस्त असं हे सोनेरी चमकदार असे हे आपले डोसे तयार झालेले आहेत. बघा याचा सुद्धा आवाज अगदी मस्त कुरकुरीत असा हा आपला डोसा तयार झालेला आहे. हे डोसे आपण तयार केलेल्या बटाट्याच्या भाजी बरोबर, चटणी बरोबर अप्रतिम लागतात.
हे बघा, अगदी सुंदर असे हे जाळीदार डोसे तयार झालेत. जिथे जाडसर भाग आहे ना तिथे मस्त असं मोमो डोसा तयार झालेला आहे. तुम्हाला ही आजची रेसिपी कशी वाटली, मी सांगितलेल्या टिप्स कशा वाटल्या हे मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा, तुमच्या मैत्रिणींना नातेवाईकांना जास्तीत जास्त शेअर करा. अशा छान छान प्रमाणबद्ध रेसिपीज पाहण्यासाठी प्रियाज किचनला सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा. पुन्हा लवकरच भेटूया अशाच एखाद्या छानशा रेसिपीसह. धन्यवाद.